आजही तो चिडून त्याच्या खोलीत परत गेला. तेवढ्यात मिसेस आहुजा स्वयंपाकघरात आल्या. मिसेस आहुजा, तू अजून झोपायला गेली नाही? सायली, हो, एवढं साफ करून जाणार आहे. मिसेस आहुजा समजावत म्हणाल्या, हे बघ सायली, तुम्हा दोघांनाही एकमेकांसाठी थोडा वेळ काढावा लागेल. तुमच्या गुंतागुंतीच्या नात्यासाठी हे खूप महत्त्वाचे आहे. आता हे संपवून तुझ्या खोलीत जा, तोही वाट पाहत असेल. सायली, हो जाते. सायली खोलीत गेली तेव्हा तिला पाहून तिला राहुल लॅपटॉपमध्ये व्यस्त दिसला. सायली आली तरीही त्याने लक्ष दिले नाही. मोठा वाट पाहतोय, बघा किती आतुरतेने वाट बघतोय की त्याने एकदाही वर पाहिले नाही. सायली मनात बडबडली आणि मग काहीही न बोलता ती उशी घेऊन सोफ्यावर आडवी झाली. सायली काही वेळ गप्प राहिली, पण राहुलने लक्ष दिले नाही. तेव्हा तिची चिडचिड होऊ लागली. खोलीत तिची उपस्थिती जाणून देत सायली म्हणाली, राहुल आता लाईट बंद कर, मला सकाळी लवकर उठायचं आहे. का? तुला सकाळी कोणती मॅरेथॉन रेस जिंकायची आहे? ओहो, प्रेम लुटवायचं असेल, असं म्हणत राहुलने चिडवले. सायली, तुझा बकवास थांबव, मला ऑफिसला जायला उशीर होईल. राहुल टोमणे मारत म्हणाला, का? तुझा बॉस मित्र आहे ना, तुझा प्रिय मित्र कार्तिक. सायली, राहुल तुला कार्तिकचा काय प्रॉब्लेम आहे? आणि हे तुझा तुझा काय लावला आहे? मी त्याला दत्तक घेतलेले नाही. माहीत नाही, राहुल म्हणाला. सायली, जर माहीत नाही तर गप्प बस आणि लाईट बंद कर बस. राहुलने लाईट बंद केली आणि झोपला. मग अचानक तो म्हणाला, सायली. सायली, हं. राहुल, तू सांगितलं नाहीस. सायली, काय? हेच की कार्तिकने काय कॉम्प्लिमेंट दिली. राहुल सायलीला चिडवत हसायला लागला. सायलीने तिची उशी उचलून राहुलवर फेकली आणि ती म्हणाली, हा इरिटेट करायचा जो काही नवीन छंद लागलाय ना तो बरोबर नाहीये. राहुल हसत म्हणाला आणि सायलीची उशी सोबत ठेवत तो म्हणाला, मॅडम आता तू तुझी उशी गमावून बसली आहे. सायली, काही हरकत नाही, घे ठेवून. सायली तशीच झोपली. थोड्या वेळाने राहुल वर आला. थोड्या वेळाने राहुल आला आणि त्याने तिच्या डोक्याखाली उशी ठेवली आणि म्हणाला, हट्टी मुलगी, आज ही रागाने उशी न घेताच झोपली. सकाळी ही वाकडी मान घेऊन फिरेल तेव्हा मलाच नखरे झेलावे लागतील. सकाळी सायली आरशासमोर तयार होऊन उभी होती. तिच्या मागे उभा असलेला राहुल तिच्याकडे एकटक पाहत होता. सायलीने त्याच्याकडे पाहिल्यावर तिने विचारले, तुझं काही काम आहे का? राहुल, हो, तुला सांगायचं होतं की तू ऑफिसला जात आहे, पार्टीला नाही. सायली ॲटिट्यूड दाखवत म्हणाली, हो मला माहीत आहे. राहुल, मग एवढं सजून धजून जायची काय गरज आहे? सायलीने विचारले. मग माझ्या सजण्याने तुला काय प्रॉब्लेम आहे? राहुलने पुन्हा टोमणा मारला. हो हो, काल कोणीतरी थोडी स्तुती काय केली, आता मॅडम तिचा सगळा वेळ आरशासमोर घालवतील. सायली चिडली आणि म्हणाली, काय? हो हो, कोणी केली माझी स्तुती? राहुल, ते तर तुला माहीत आहे, तुझ्या कार्तिकने केली असेल. राहुलच्या बोलण्याने सायली इतकी चिडली की तिने राहुलची कॉलर ओढली आणि त्याला स्वतःकडे खेचले आणि म्हणाली, आता तू कार्तिकचं आणखी एकदा नाव घेतलं तर माझ्या इतकं वाईट कोण नाही. एकीकडे सायली रागाने राहुलची कॉलर ओढत होती तर दुसरीकडे राहुलची नजर सायलीच्या सुंदर काळ्या डोळ्यांवर स्थिरावली होती. सायलीचे डोळे, उफ. सायलीची ही स्टाईल राहुलने कधीच पाहिली नव्हती. सायलीने त्याला ज्या प्रकारे ओढले होते त्यामुळे राहुल तिच्या इतका जवळ आला होता की दोघांमध्ये फक्त काही इंच अंतर उरले होते. राहुलला सायलीच्या डोळ्यातल्या ज्वाळा जाणवत होत्या. एकंदरीत ही बोल्ड सायली पाहून त्याला वेगळंच वाटत होतं. सायलीच्या नजरेत तो पूर्णपणे हरवला होता, पण दुसरीकडे त्याच वेळी तो तिच्यावर रागवला होता. त्यामुळे राहुल शुद्धीवर येताच त्याने ताबडतोब सायलीला कमरेला धरून भिंतीला टेकवले आणि तिचे दोन्ही हात धरून तो तिच्यासमोर उभा राहिला. सायली घाबरलेल्या आवाजात म्हणाली, राहुल, हे काय करतोयस? समोरून बाजूला हो. सायलीच्या जवळ येत राहुल सायलीच्या कानात कुजबुजला, मी तुझ्या बोलण्याचं उत्तर तुझ्या भाषेत देण्याचा प्रयत्न करतोय. राहुलच्या जवळकीने सायली विरघळत होती. जणू काही तिचे डोळे त्याच्यावर जादू करत आहेत. तो अगदी जवळ येऊन तिच्या कानात बोलला तेव्हा सायलीचे हृदय जोरात धडधडू लागले. त्यावेळी तिला असे जाणवत होते जणू तिच्या संपूर्ण शरीरातून करंट वाहत आहे. स्वतःला वाहून जाण्यापासून रोखण्यासाठी तिने राहुलचा हात सोडला आणि हळूच कुजबुजली, राहुल, आई बोलावत आहे. सायलीच्या चेहऱ्यावर पडलेल्या केसांची बट तिच्या कानामागे अडकवत राहुल हळूच म्हणाला, बोलवू दे, उत्तर ऐकल्याशिवाय जाणार नाहीस. राहुल जसा जसा जवळ येत होता तसतसे सायलीच्या हृदयाचे ठोके वाढत होते आणि तिचा आवाज कमी होत होता. तिचा आवाज राहुलसमोर असा येत होता जसं काही तिला बोलताच येत नव्हते. प्लीज, सायली पुन्हा हळुवारपणे म्हणाली. राहुलने आदेश दिला, नाही, मी सांगितले होते, अजून नाही. राहुल सायलीच्या जवळ येत होता. त्याने सायलीला आणखी घट्ट पकडले. राहुलच्या जवळकीने सायली कमकुवत होत चालली होती. राहुलने त्याचा चेहरा सायलीच्या इतका जवळ आणला होता की एकमेकांच्या नाकांना स्पर्श होत होता. सायलीने लाजून डोळे मिटले. सायलीचा आवाज जड होत होता. राहुल, प्लीज सोड मला. राहुलच्या वाढत्या जवळकीमुळे सायलीचे हृदय जोरात धडधडत होते आणि तिचा श्वास थांबला होता. सायली डोळे मिटून तिच्या मनातील गडबड नियंत्रित करण्याचा प्रयत्न करत होती. तेव्हा अचानक तिला कोणाच्या तरी हसण्याचा जोरात आवाज आला. तिने डोळे उघडले तेव्हा तिला राहुल तिच्याकडे पाहून हसताना दिसला. राहुल प्लीज. सायलीचा आवाज काढत तो सायलीला चिडवत होता. सायलीने सुटकेचा निश्वास टाकला. तिचा तर श्वासच थांबला होता, तर दुसरीकडे सतत हसणारा राहुल सायलीला चिडवत होता. का, काय झालं मिसेस कुरकुरी शर्माजी? तू असं काहीतरी करणार होती ज्याचा मी विचारही करू शकत नाही. आता काय झालं? राहुल प्लीज जाऊ दे. मॅडम, राहुल आहुजाशी पंगा करण्यापूर्वी 10 वेळा विचार करा. सायली रागाने म्हणाली. शी, तू खूप घाणेरडा आहेस. एवढा घाणेरडा मजाक. जा, मी नाही येणार तुझ्यासोबत. राहुल अजूनही हसत होता. सायली धावतच स्वयंपाकघरात आली आणि कामाला लागली. पण तिच्या मनात अजूनही त्याच गोष्टी चालू होत्या. हाय राम सायली, बरं झालं हा मजाक होता, नाहीतर आज तर विचित्र काही झाले असते. तू पण किती मूर्ख आहेस. थोड्याशाने विरघळून लागली. पण ही गोष्ट काही वेगळी होती. माझा श्वास थांबला होता. राहुलपासून तू जपून राहा, नाहीतर तुला पश्चाताप होईल आणि तो तुझी चेष्टा करेल. हे सगळं बोलत सायली किचनमध्ये उभी राहून स्वतःला कोसत होती. सायलीला जी वेगळी अनुभूती येत होती तीच अनुभूती सायलीच्या जवळ गेल्यावर राहुललाही जाणवली. असाच विचार करत तोही आरशासमोर हसत उभा होता. तेवढ्यात त्याची नजर आरशावर पडली. स्वतःला हसताना पाहून तो विचार करू लागला. काय हसतोयस? आज मस्करीच्या नादात तू जरा जास्तच केलं. काही झालं असतं तर पश्चातापा वाचून काहीच उरलं नसतं. आई बरोबर आहे, मी गाढव आहे. नाश्ता करून सायली ऑफिसला जाऊ लागली. तेव्हा मिसेस आहुजांनी विचारले, अरे सायली, राहुलसोबत का जात नाही? तो तुला सोडून जाईल. सायली काही बोलायच्या आधीच राहुलचा खोडकर मूड ऑन झाला. तो म्हणाला, हो आई, तूच विचार, असे काय झाले की तिला माझ्यासोबत यायचे नाही? सायलीने मनातल्या मनात राहुलला कोसलं, आज हा खूप खोडकर वागतोय, मी याचं हसू गायबच करेन. मिसेस आहुजा, मी तिला काय विचारू? तू तिला ओरडला असशील, त्यामुळे तिचा मूड खराब आहे. राहुल, आई माझी इतकी हिंमत कुठे आहे? विषय टाळण्यासाठी सायली म्हणाली, आई मला उशीर होतोय. प्रभात, काही हरकत नाही सायली, मी तुला ऑफिसला जाताना सोडतो. सायली प्रभातसोबत गेली. राहुल वरून अजिबात काही प्रतिक्रिया दिली नाही, पण कळत न कळत सायलीसोबत जाण्याची संधी मिळाली नाही याची खंत त्याला वाटत होती. दुसरीकडे सायली वाटेत विचार करत होती की बरं झालं तो मला सोडवायला आला नाही. आला असता तर त्या विषयावर त्याने माझी आणखी मस्करी उडवली असते.
तो क्षण आठवून सायलीचे गाल लाल झाले आणि ओठांवर हसू पसरले. हीच अवस्था तिची ऑफिसमध्येही होती. इच्छा असूनही तिला काम करावेसे वाटत नव्हते. मग तिला राहुलचा हसरा चेहरा आठवला. राहुल, तू खूप चुकीचे केले आहेस. तुला त्याची परतफेड तर करावीच लागेल. मी हार मानणार नाही. हा विचार करत सायलीने राहुलला फोन केला. राहुलने मोबाईलच्या स्क्रीनवर सायलीचे नाव पाहिल्याबरोबर सायलीचा लाजरा चेहरा डोळ्यासमोर आला आणि ओठांवर हसू उमटले. त्याने फोन उचलला. हॅलो. सायली प्रेमाने म्हणाली, काय मग, तुम्ही ऑफिसला पोचलात? सायलीच्या तोंडून आहो जाओ ऐकून त्याला थोडं विचित्र वाटलं. राहुलने आश्चर्याने विचारले, कोण बोलत आहे? सायली, जी. सायली, अजून कोण? तुम्ही माझा आवाज विसरला का? राहुल, तुझी तब्येत बरी आहे ना? सायली, हो, मला फक्त तुमची विचारपूस करायची होती. राहुलने मनात विचार केला, नक्कीच हिच्या उलट्या डोक्यात काहीतरी चालू आहे. त्याने सायलीच्या खोडकरपणाचा अंदाज घेतला आणि मग त्याच्या बाजूने खेळ सुरू केला आणि म्हणाला, हो, तू असताना मी कसा असणार? तू खूप छान मजाक करतेस. सायली, असं नका बोलू तुम्ही, मला ते आवडत नाही. राहुलसुद्धा सायलीसोबत चाललाच होता. तेव्हा त्याने घड्याळात पाहिले, त्याला मीटिंगला उशीर होत असल्याचे दिसले. राहुलने थेट विचारले, लवकर काय काम होतं सांग, मला उशीर होतोय. सायली, जी, काम काय? मी स्वतः तुमच्या उत्तराची वाट बघत बसले आहे. राहुल, कसले उत्तर? सायली, तेच जे तुम्ही आज मला घरी देणार होते. राहुलच्या चेहऱ्यावर मंद हास्य उमटले. तो मनात विचार करत होता, परत पंगा, ही अशी सुधारणार नाही. सायली, जी, प्लीज उत्तर द्या. राहुल, नक्की बेबी, रात्रीची वाट बघ. मी आज उत्तर काय, तुला पूर्ण उत्तरपत्रिका देईन. अजून थोडं थांब, तयार राहा बेबी. असे बोलून राहुलने फोन कट केला. आज राहुलला एक मीटिंग होती, त्यामुळे संध्याकाळी ड्रायव्हर सायलीला घ्यायला आला. रात्री राहुल घरी आल्यावर सायलीने त्याला जेवण दिले, पण मनातल्या मनात ती राहुलच्या बोलण्याने थोडी घाबरली होती. तो काय करणार आहे हे तिला कळत नव्हते. ही अस्वस्थता तिच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होती, जी पाहून राहुलला मजा येत होती. झोपायच्या वेळी राहुल रूममध्ये होता तेव्हा सायली जुहीसोबत रूममध्ये पोहोचली. सायली, कम सोना, आज काकू तुला एक गोष्ट सांगणार आहे आणि आपण दोघी झोपू. राहुलला सायलीची असुरक्षितता समजली आणि तो मनातल्या मनात हसत होता. भित्री, तिला माझा बदला घ्यायचा होता. राहुल जेव्हा उशी घ्यायला आला तेव्हा तो जुहीला म्हणाला, बेटा, तुला भेकड उंदरींबद्दल माहिती आहे का? काकूंकडून त्या उंदरिणीच्या गोष्टी ऐक, तिला माहीत आहे.
जुही, खरंच काकू? राहुल तिला टोमणे मारत होता हे सायलीला माहीत होते. जुहीचा आधार घेत तिनेही त्याला टोमणा मारला आणि म्हणाली, हो बेटा, नक्कीच. पण त्याआधी मी तुला एका हसऱ्या मांजराची गोष्ट सांगते. राहुल, होय बेटू, तुला माहीत आहे का शेवटी काय होते? ती भेकड उंदरीण मांजराच्या तावडीत अडकते आणि म्हणते. जुही, काय म्हणते? राहुल तिरकस डोळ्यांनी सायलीकडे पाहत, जाऊ दे प्लीज. सायली पुन्हा एकदा लाजते आणि तिचा चेहरा फिरवते. राहुलही हसला आणि त्याच्या सोफ्यावर झोपायला गेला. आणि अशा रीतीने त्यांच्यात प्रेम फुलले नसले तरी प्रेमळ भांडण त्यांच्या नात्यातील कटुता कमी करत होते. गजब का दिन है, सोचो जरा, ये दीवानापन देखो जरा. धन्यवाद.